नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मध्य प्रदेशात हरदा इथं दोन रेल्वे गाड्या रुळावरून घसरल्या, चोवीस जणांचा मृत्यू, पंचवीस जण जखमी. पुरेसे पुरावे हाताशी असतानाही संबंधितांनी ललित मोदींच्या अटकेची कारवाई का केली नाही? विशेष न्यायालयाचे ताशेरे, आज मुंबईत पुन्हा सुनावणी. केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या प्रयोगशाळेत केल्या गेलेल्या चाचण्यांमध्ये मॅगी नूडल्स सुरक्षित असल्याचं आढळलं. मुंबईमध्ये दोन हजार आठ साली झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा कट पाकिस्तानमध्येच रचण्यात आल्याचं उघड. आणि विदर्भात पावसाची जोरदार हजेरी, गोवा आणि कोकण किनारपट्टीवर वेगवान वाऱ्यांमुळे मच्छीमारांना सावधानतेचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. मध्य प्रदेशात हरदा इथं काल रात्री दोन रेल्वे गाड्या रुळावरून घसरून झालेल्या अपघातात चोवीस प्रवाशांचा मृत्यू झाला तर पंचवीस जण जखमी झाले. हरदाजवळच्या दुथडी भरून वाहणाऱ्या माचक नदीवरचा पूल ओलांडताना अचानक आलेल्या पुराच्या पाण्यामुळे मुंबईहून वाराणसीला जाणाऱ्या कामायनी एक्सप्रेसचे डबे रुळावरून घसरले. त्याचवेळी दुसऱ्या बाजूने येणाऱ्या जनता एक्सप्रेसचे डबेही रुळावरून घसरल्याची माहिती रेल्वे प्रवक्ते अनिल सक्सेना यांनी दिली आहे. माचक नदीवर असलेल्या धरणातून अचानक मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे पुलावर पाणी जमा झालं आणि त्यामुळे अपघात झाल्याची शक्यता रेल्वे मंडळाचे अध्यक्ष ए के मित्तल यांनी व्यक्त केली आहे. पंतप्रधानांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये, गंभीर जखमींना पन्नास हजार रुपये आणि किरकोळ जखमींना पंचवीस हजार रुपये मदत जाहीर केली आहे. तसंच या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले असून याबाबत आज संसदेत निवेदन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. डॉक्टर आणि मदत पथकाच्या सदस्यांना घेऊन एक विशेष रेल्वे गाडी घटनास्थळाकडे रवाना करण्यात आली आहे. या अपघातातल्या प्रवाशांची माहिती देण्यासाठी रेल्वेनं हेल्पलाईन क्रमांकही जारी केले आहेत. हरदासाठी शून्य नऊ सात पाच दोन चार सहा शून्य शून्य आठ आठ आणि बिनासाठी शून्य सात पाच आठ शून्य दोन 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 शून्य पाच दोन हा क्रमांक आहे. मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा कट पाकिस्तानमध्येच रचण्यात आला होता, अशी कबुली प्रत्यक्ष पाकिस्तानी तपास संस्थेच्या एका माजी अधिकाऱ्याने दिली आहे.
या हल्ल्यासाठी लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांना पाकिस्तानच्या सिंध प्रांतात प्रशिक्षण देण्यात आलं होतं, अशी माहिती पाकिस्तानच्या फेडरल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे माजी प्रमुख तारिक खोसा यांनी दिली आहे. डॉन या पाकिस्तानी दैनिकात लिहिलेल्या लेखामध्ये त्यांनी सव्वीस अकराच्या हल्ल्याचा कटाचा तपशील उघड केला आहे. या कटासंदर्भात सात महत्त्वाचे मुद्देही त्यांनी अधोरेखित केले आहेत. हल्ल्यानंतर पकडला गेलेला एकमेव जिवंत दहशतवादी अजमल कसाब हा पाकिस्तानी नागरिक असल्याची पुष्टी, हल्ल्याचं प्रशिक्षण केंद्र, मुंबईकडे येण्यासाठी वापरलेल्या नौका, दहशतवाद्यांशी संपर्कात राहणारा नियंत्रण कक्ष, जकीउर रहमान लखवीचा सहभाग आदी बाबींचा यात समावेश आहे. आपल्या चुका कबूल करण्याची आणि सत्याला सामोरं जाण्याची तयारी पाकिस्ताननं दाखवली पाहिजे, असंही खोसा यांनी या लेखात म्हटलं आहे. गेल्या महिन्यात जम्मू आणि काश्मीरमध्ये सीमेवर तणाव वाढला तेव्हा पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बसीत यांच्याशी थेट चर्चा करताना परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाला डावलल्याचा आरोप राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांनी फेटाळून लावला आहे. मुंबईत काल ते एका कार्यक्रमादरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलत होते. ती आणीबाणीची स्थिती होती आणि पाकिस्ताननं ही आगळीक न थांबवल्यास भारत प्रत्युत्तर देईल हे वेळ न दडवता पाकिस्तानला बजावणं आवश्यक होतं. त्यावेळी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज उपलब्ध नव्हत्या, असंही त्यांनी सांगितलं. मुंबई बॉम्बस्फोट साखळी प्रकरणी टायगर मेमनला पकडता न आल्यामुळे याकूबला फाशी दिल्याचा दावाही डोवल यांनी फेटाळून लावला. तसंच राष्ट्रहिताचा मुद्दा आल्यावर फाशीची शिक्षा असायलाच हवी, असंही ते म्हणाले. भूमी अधिग्रहण विधेयकावर स्थापन करण्यात आलेल्या संसदेच्या संयुक्त समितीच्या शिफारशी स्वीकारण्याची तयारी आता सरकारनं दर्शवली आहे. त्यामुळे भूमी अधिग्रहण विधेयकावर सर्वसंमती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता संयुक्त समितीची बैठक दहा ऑगस्टला होणार आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या स्वीकारण्याची तयारी सरकारनं दर्शवली आहे. तसंच सर्वसंमती असलेल्या सुधारणांवरही सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. विधेयकातील संमती आणि सामाजिक परिणाम ही कलमं पुन्हा दाखल करण्याची सूचना ही समिती आता करू शकणार आहे. सर्वसंमती असलेल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं केलेल्या काही सुधारणांना संयुक्त समितीनं संमती दिल्यानंतर सरकारतर्फे या संदर्भात एक पाऊल आता पुढे टाकण्यात आलं आहे. संयुक्त समितीला आतापर्यंत सहाशे बहात्तर सूचना प्राप्त झाल्या असून त्यापैकी सहाशे सत्तर सूचनांनी सरकारच्या सुधारणांना विरोध दर्शवला आहे. पाहूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. बीड जिल्ह्यातल्या लिंबा गणेश, तांबा राजुरी, पाडळी, माजलगाव आणि गेवराईच्या सीमा भागात तसंच अहमदनगर जिल्ह्यातल्या शेवगाव परिसरात काल कृत्रिम पावसाचा प्रयोग केल्यानंतर शेवगावसह अन्य भागातही पाऊस पडल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. कृत्रिम पावसाच्या प्रयोगानंतर शेवगावात एक ते दीड मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून हा प्रयोग समाधानकारक झाल्याचं खडसे यांनी स्पष्ट केलं. औरंगाबाद इथं आयोजित एका पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते.
बीड, उस्मानाबाद आणि लातूर या तीनही जिल्ह्यात आजपासून कृत्रिम पावसाच्या प्रयोगाला सुरुवात करणार असून हा प्रयोग यशस्वी झाल्यास राज्यात दोन ठिकाणी अशा प्रयोगाची कायमस्वरूपी यंत्रणा बसवण्याबाबत विचार केला जाऊ शकतो, असंही खडसे यावेळी म्हणाले. मराठवाड्यात पशुधन जास्त असल्यानं अवर्षण स्थितीत शेजारच्या जिल्ह्यातून किती चारा येऊ शकतो यावर अभ्यास सुरू आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना चाऱ्यासाठी सरकारतर्फे प्रति हेक्टरी दीड हजार रुपये याप्रमाणे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचंही खडसे यांनी यावेळी सांगितलं. आयपीएलचा माजी प्रमुख ललित मोदी याच्यावर सक्तवसुली संचालनालयानं पुरेसे पुरावे आणि अधिकार असूनही अटकेची कारवाई का केली नाही असे ताशेरे विशेष न्यायालयानं ओढले आहेत. यावर सक्तवसुली संचालनालयानं आपल्या युक्तिवादात ललित मोदी हा फरार असल्यामुळे त्याच्यावर अटकेची कारवाई करू शकलो नाही असं म्हटलं आहे. परकीय चलन नियमन कायदा भंग केल्याप्रकरणी मोदी याच्यावर कारवाई सुरू आहे. ललित मोदी याच्यावरील खटल्याची सुनावणी आज मुंबईत होणार आहे. ललित मोदी याला बीसीसीआयच्या प्रमुख पदावरून दोन हजार दहा सालीच हटवण्यात आलं होतं. जालना जिल्ह्यात स्वच्छता अभियानाचं काम समाधानकारक नसून जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात ग्रामसेवकांना दरमहा शौचालय उभारणीचं उद्दिष्ट ठरवून देण्यात आलं आहे. यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामसेवकांचा सत्कार करण्यात येणार आहे. मात्र जे ग्रामसेवक दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करणार नाहीत आणि कामात कुचराई करतील अशा ग्रामसेवकांची वेतनवाढ रोखून त्याची नोंद सेवा पुस्तकामध्ये घेण्याचे आदेश पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. जालना इथल्या शासकीय विश्रामगृहात आयोजित बैठकीत लोणीकर यांनी काल विविध कामांचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत जिल्ह्यात दोनशे बारा गावांमध्ये कामे सुरू असून त्या कामांसाठी लागणारा निधी स्थानिक स्तर विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. मात्र या विभागाने दिलेल्या मुदतीत निधी खर्च न केल्यानं बऱ्याच प्रमाणात कामे प्रलंबित राहिली आहेत. हा निधी जिल्हा अधीक्षक आणि कृषी अधिकारी यांच्याकडे नियमानुसार वर्ग करून नदी खोली करण्याच्या कामावर तात्काळ खर्च करण्याच्या सूचनाही लोणीकर यांनी यावेळी दिल्या. अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं मान्यता दिलेल्या C F T R I अर्थात केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या प्रयोगशाळेनं केलेल्या चाचण्यांमध्ये मॅगी नूडल्स सुरक्षित असल्याचं आढळलं आहे. जून महिन्यामध्ये मॅगीवर बंदी घातल्यावर गोव्यातल्या अन्न आणि औषध प्रशासनानं या प्रयोगशाळेमध्ये मॅगीचे पाच नमुने पाठवले होते. या नमुन्यांच्या चाचण्या घेतल्यावर ते नमुने देशाच्या अन्न सुरक्षा मानकांना अनुसरून असल्याचं दिसून आलं, असं गोव्याचे अन्न आणि औषध प्रशासन संचालक सलीम वेलजी यांनी सांगितलं. यापूर्वी जून महिन्यात मॅगीवर बंदी घातल्यावर गोव्यातल्या अन्न आणि औषध प्रशासनानं मॅगीबाबत दिलेल्या सकारात्मक अहवालावर अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं आक्षेप घेतला होता. त्यामुळे फेर चाचणीसाठी हे नमुने प्राधिकरणानं मान्यता दिलेल्या म्हैसूर इथल्या सी एफ टी आर आयच्या प्रयोगशाळेत पाठवले होते.
कोल्हापूरचे काँग्रेसचे आमदार महादेवराव महाडिक यांनी भाजपशी हातमिळवणी करीत महापालिका निवडणुकीसाठी ताराराणी आघाडीची निर्मिती केल्यानंतर दुभंगलेल्या काँग्रेसनं मनपाची निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिका निवडणुकीसाठी स्वबळावर सर्वच एक्क्याऐंशी जागा लढवण्याचा निर्णय माजी मंत्री सतेज पाटील यांनी जाहीर केला. सध्याच्या सभागृहात सर्वाधिक नगरसेवक काँग्रेसचे आहेत, त्यामुळे आगामी निवडणुकीत देखील जनता काँग्रेसला भरघोस मतं देईल असा विश्वास सतेज पाटील यांनी व्यक्त केला. शिक्षणामधील गळतीचं प्रमाण हळूहळू कमी होत असलं तरी विकसित देशांच्या तुलनेत हे प्रमाण कमी आहे. अजूनही शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये विषमता दिसून येते, यासाठी महत्त्वाची पावलं उचलण्याची गरज असल्याचं मत खासदार भालचंद्र मुणगेकर यांनी व्यक्त केलं. नागपूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या ब्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. समाजातल्या सर्व घटकांच्या क्षमतेचा उपयोग होईल अशा संधी त्यांना उपलब्ध करून देणं म्हणजेच समानता असल्याचं मुणगेकर म्हणाले.
विषमतेवर आधारलेला समाज हा एकसंध समाज असू शकत नाही आणि म्हणून इक्विटी, आणि जी इक्विटी कधीही भारतीय समाजव्यवस्थेमध्ये तशा अर्थाने आपल्याला पाहिलेली नाही आणि म्हणून इक्विटी is extremely important.
Karad इथल्या Krishna institute of medical science महाविद्यालयाचे कुलगुरू वेदप्रकाश मिश्रा यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जीवन साधना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तसंच जिल्ह्यातल्या सहा आदर्श शिक्षण संस्थांचा आणि आदर्श अधिकाऱ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. सार्वजनिक आरोग्य विभागातील आरोग्य सेवा संचालनालय आणि राज्य कामगार विमा योजनेतल्या महाराष्ट्र वैद्यकीय आणि आरोग्य सेवा गट अ मधल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. एकतीस मे दोन हजार पंधरापासून पूर्वलक्षी प्रभावानं या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. आरोग्य सुविधेसाठी पुरेसं मनुष्यबळ उपलब्ध व्हावं म्हणून पदव्युत्तर पदविका धारकांना तीन आणि पदवीधारक अधिकाऱ्यांना सहा प्रोत्साहनात्मक वेतनवाढ देण्याचा निर्णयही काल घेण्यात आला. बाराव्या पंचवार्षिक योजनेद्वारे अर्थसहाय्य करण्यासाठी राज्यातल्या तीन मागासवर्गीय सहकारी सूतगिरण्यांची निवड करण्यात आली असून इगतपुरी, नांदेड जिल्ह्यातल्या सोनखेड आणि बीड जिल्ह्यातल्या माजलगावमधल्या सूतगिरण्यांचा यात समावेश आहे. हवामान. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं काल संपूर्ण विदर्भात जोरदार हजेरी लावली. तब्बल पंधरा दिवसांच्या दडीनंतर अकोला जिल्ह्यातही पुन्हा पावसाला सुरुवात झाली. गेली दोन वर्ष शेतकऱ्यांना सततच्या नापिकीला तोंड द्यावं लागलं होतं. यंदाही मूग आणि उडदाचं पीक हातातून गेलं असलं तरी इतर पिकं हाती लागण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांनी दुबार पेरणीला सुरुवात केली आहे. गेल्या महिनाभरापासून पाऊस नाहीसा झाल्यानं जिल्ह्यात काही भागातील धान आणि सोयाबीनची पेरणी रखडली होती, तर पेरणी झालेली पिकं करपून गेली होती. नागपूर जिल्ह्यात भाताच्या रोवणीला पुन्हा आरंभ झाला आहे. मात्र पावसानं मध्यंतरीच्या काळात दडी मारल्यानं उत्पादनात घट होण्याची शक्यता कृषी अधीक्षिका डॉक्टर अर्चना कडू यांनी व्यक्त केली आहे.
अमरावती जिल्ह्यात गेले चोवीस तास सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे दर्यापूर इथं एक वृद्ध इसम शहानूर नदीत वाहून गेला. जिल्ह्यातले सापण धरणाचे चार दरवाजे पन्नास सेंटीमीटरनी, चंद्रभागा धरणाचे चार दरवाजे तीस सेंटीमीटरनं तर बगाजी सागर धरणाचे पाच दरवाजे वीस सेंटीमीटरनं उघडण्यात आले. मराठवाड्यातही रिमझिम पाऊस सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. येत्या चोवीस तासात विदर्भासह कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. याच काळात गोवा आणि कोकण किनारपट्टीवर ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहतील. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशाराही हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मध्य प्रदेशात हरदा इथं दोन रेल्वे गाड्या रुळावरून घसरल्या, चोवीस जणांचा मृत्यू, पंचवीस जण जखमी. पुरेसे पुरावे हाताशी असतानाही संबंधितांनी ललित मोदींच्या अटकेची कारवाई का केली नाही? विशेष न्यायालयाचे ताशेरे. आज मुंबईत पुन्हा सुनावणी. केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या प्रयोगशाळेत केल्या गेलेल्या चाचण्यांमध्ये मॅगी नूडल्स सुरक्षित असल्याचं आढळलं. मुंबईमध्ये दोन हजार आठ साली झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा कट पाकिस्तानमध्येच रचण्यात आल्याचं उघड. आणि विदर्भात पावसाची जोरदार हजेरी. गोवा आणि कोकण किनारपट्टीवर वेगवान वाऱ्यांमुळे मच्छीमारांना सावधानतेचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.